मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण या सेशनमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न हे आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. चला तर मग आजचा आपला पहिला प्रश्न बघा. महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखले जाते असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून या ठिकाणी कोणास ओळखले जाते? पर्याय पहा, चंद्रशेखर आझाद, यशवंत सिंग, भगतसिंग आणि वासुदेव बळवंत फडके. तर विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न जो आहे परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. तर पर्याय क्रमांक डी वासुदेव बळवंत फडके जे आहे हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कोण तर वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाते. यांचा जो जन्म आहे विद्यार्थी मित्रो हा शिरढोण या ठिकाणी झाला होता. कुठे तर शिरढोण या ठिकाणी यांचा हा जन्म झाला आहे. ओके, लक्षात असू द्या. चला विद्यार्थी मित्रो, यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पहा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी भारताच्या फाळणीची जी योजना आहे तर ही योजना कोणी जाहीर केली? तर बघा, भारताच्या फाळणीची योजना जी आहे ही विद्यार्थी मित्रो ही लॉर्ड माउंटबॅटन यांनी जाहीर केली होती. कोणी? लॉर्ड माउंटबॅटन यांनी. ओके, बघा, भारताची फाळणी करून या ठिकाणी चौदा ऑगस्टला जो आहे हा पाकिस्तान तयार झाला आणि पंधरा ऑगस्ट आपला भारत देश. ओके, हा या पद्धतीचा हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? बघा, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे असा हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. Sodium nitrate, sodium carbonate, sodium bicarbonate, sodium magnet. तर खाण्याचा जो सोडा आहे विद्यार्थी मित्र याला सोडियम बायकार्बोनेट म्हणतात. ओके, काय म्हणतात? Sodium bicarbonate. Okay, पहा, असे प्रश्न असतात आपल्याला विद्यार्थी मित्र, हे परीक्षेमध्ये हे जे प्रश्न आहेत हे वारंवार विचारले जातात. ओके, या पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेत वारंवार विचारले जात असतात. यालाच बेकिंग सोडा असंही म्हणतात. काय म्हणतात तर बेकिंग सोडा. ओके, यालाच बेकिंग सोडा असंही म्हटल्या जाते. चला पुढचा प्रश्न बघा, सत्यमेव जयते हे जे बोधवाक्य आहे हे कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेण्यात आलेलं आहे? पहा या ठिकाणी सत्यमेव जयते हे जे बोधवाक्य आहे कुठून घेण्यात आलेलं आहे? मनुस्मृती, भगवद्गीता, यजुर्वेद आणि मुंडक उपनिषद. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर विद्यार्थी मित्र, सत्यमेव जयते हे जे बोधवाक्य आहे कोणतं? सत्यमेव जयते. ओके, तर हे मुंडक उपनिषद या प्राचीन ग्रंथातून घेण्यात आलं आहे. ओके, मुंडक उपनिषद या प्राचीन ग्रंथातून घेण्यात आलं आहे. बघा, जी तलाठी भरतीची परीक्षा झाली होती तसेच वनरक्षक, तर यामध्ये जे आहे हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे. ओके, सत्यमेव जयते हे जे बोधवाक्य आहे हे कोणत्या प्राचीन ग्रंथामधून घेण्यात आलं? कोणत्या? तर मुंडक उपनिषद म्हणून. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, प्रश्न आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही सबस्क्राईब करसाल तर तुम्हाला दररोज या पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. ओके, परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. पुढचा प्रश्न घेऊया. बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? पर्याय पहा, मुंबई उपनगर, नागपूर, कोल्हापूर आणि पुणे. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे हे कुठे आहे? तर हे मुंबई उपनगर येथे आहे. कुठे आहे? मुंबई उपनगर या ठिकाणी हे राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा, मराठीतील पहिली ऐतिहासिक कादंबरी कोणती आहे? बघा, मराठीमधील पहिली या ठिकाणी आपल्याला जी आहे ती ऐतिहासिक कादंबरी विचारलेली आहे. ओके, लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे की ऐतिहासिक कादंबरी जी आहे ती या ठिकाणी विचारलेली आहे. मग ऐतिहासिक कादंबरी म्हटलं तर कोणती? पर्याय पहा, ययाती, यमुना पर्यटन, सीता स्वयंवर आणि मोचनगड. बघा, मराठीतील पहिली ऐतिहासिक कादंबरी म्हटलं तर ती आहे विद्यार्थी मित्र कोणती? तर ती आहे मोचनगड. ओके, पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मोचनगड ही पहिली ऐतिहासिक कादंबरी आहे. ओके, बघा आता या ठिकाणी जर पहिली कादंबरी म्हटलं असतं तर पहिली कादंबरी असते विद्यार्थी मित्र यमुना पर्यटन. ओके, कुणाची आहे तर बाबा पदमनजी. ओके, बाबा पदमनजी यांची आहे. चला, या पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी बघितले. पुढचा बघा, घटना समितीचे संविधानिक सल्लागार कोण होते? तर पहा, जी घटना समिती आहे तर या घटना समितीचे संविधानिक सल्लागार कोण होते? Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, B N Rao, Sardar Vallabhbhai Patel. तर बघा, या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे B N Rao. Okay, B N Rao हे काय होते तर घटना समितीचे संविधानिक सल्लागार. Okay, B N Rao.
ओके, हा पर्याय सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. संविधानिक सल्लागार या ठिकाणी म्हटलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघा. दोन हजार अकराची जी जनगणना झाली, तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी घनता असणारे राज्य कोणते आहे? सिक्कीम, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि उत्तराखंड. तर सर्वात कमी घनता असणार आहे अरुणाचल प्रदेश. ओके, बघा आता ही सर्व जी राज्य आहेत ही सर्व पूर्वांचल राज्य आहेत आणि सर्वात कमी घनता जी आहे ती कोणाची होती तर अरुणाचल प्रदेश. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. संसदेमध्ये शून्य प्रहर, ओके, संसदेमध्ये शून्य प्रहर हा कधी सुरू होत असतो? बघा यालाच झिरो हवर म्हणतात. काय म्हणतात? Zero hour. Okay, हा कधी सुरू होत असतो? स्थगन प्रस्तावानंतर, अविश्वास प्रस्तावानंतर, प्रश्न तासानंतर की राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर? तर हा जो असतो विद्यार्थी मित्र प्रश्न तासानंतर सुरू होतो. ओके, पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया, शेवटचा प्रश्न आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा या ठिकाणी देशातील पहिली पेपरलेस निवडणूक खालीलपैकी कोणत्या राज्यात झाली? बघा खूप महत्त्वपूर्ण आणि करंट अफेअर रिलेटेड हा प्रश्न या ठिकाणी आहे. देशातील जी पहिली पेपरलेस निवडणूक आहे ती कोणत्या राज्यात झाली? तर बघा केरळ, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश असे पर्याय आहेत. तर पहिली जी पेपरलेस निवडणूक आहे विद्यार्थी मित्रो ही कुठे झाली तर मध्य प्रदेशमध्ये. ओके, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. ओके, बघा अशाच पद्धतीचे प्रश्न बघण्यासाठी विद्यार्थी मित्रो सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, काय करायचं आहे? सबस्क्राईब. ओके, तुम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ दररोज बघायला मिळतील. ओके, चला मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.